अशा सेवा आणि त्यागाच्या पार्श्वभूमीवर आधारित एक सेवाभावी योजना म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना. तर अभिनव ज्ञान मंदिर यांच्या माध्यमातून वैजनाथ ग्रामपंचायत मंदिरामध्ये आयोजित NSS कॅम्पमध्ये उपस्थित असलेले माझ्या गरम रक्ताच्या आणि शांत डोक्याच्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपण यशाची गुरुकिल्ली या विषयावरती काय ऐकणार आहोत, मनोगत ऐकणार आहोत किंवा चर्चा करणार आहोत असं आपण म्हणूया. कारण आपण फक्त वन वे लेक्चर आपल्याला द्यायचं नाहीये, तर काय करायचं आहे, साथ आणि प्रतिसाद दोन्ही असायला हवा. माझी जर साथ असेल आणि तुमचा प्रतिसाद जर नसेल तर मी इथून निघून जाईल. त्याच्यामुळे कोणी मोबाईलमध्ये बघतंय, कोणी नखांच्या आतमध्ये बघतंय, कोणी मान खाली घालून बघतंय, असं नको आहे आपल्याला. सगळ्यांचं लक्ष कुठे पाहिजे? समोर, बरोबर? तर आपण गप्पा मारूया. काय करूया? कारण गप्पामधून हा विषय तुम्हाला लवकर कळेल. आजचा विषय काय?